पोरगी दिले, त्याच्या पोटच्या पोरीबद्दल काय घडलं नाही ना, म्हणून हा महाराष्ट्र शांत आणि थंड झालाय. दलित पॅंथरकडनं पुन्हा एकदा आवाहन करतो, हे दुसरं आंदोलन आहे माझं. पहिलं स्वारगेटच्या चौकात झालं, आज बोपोडीच्या चौकात आंदोलन सुरू आहे. आज महाराष्ट्राला आवाहन करतो, अशा हरामखोर गृहमंत्र्याला जागीच जागा करणं गरजेचं आहे. जो गेंड्याच्या कातडीचा फडणवीस, हा फडणवीस नाही, हा फडणवीस आहे. हा अशा अन्याय अत्याचार चालूच आहेत. आज माझी 3 वर्षाच्या मुलीवर एवढा अमानुष हत्या होती, बलात्कार होतो आणि हा आपला प्रचार करत फिरतोय, सभे घेत फिरतोय. याला जरा बी जाणीव नाही. आजपर्यंत त्या पीडित कुटुंबाला हा भेटला देखील नाही. अहो, ज्या वेळेस गुन्हा सिद्ध झालाय, आरोपी अटक झाली, तर घाला ना गोळ्या. कशाची वाट बघताय? त्याला बिर्याणी चारायची वाट बघताय का? त्याला बंदोबस्त देऊन त्याला आणि पाहुणचार करत बसता? आज या गृहमंत्र्याला या बोपोडीच्या चौकातून आवाहन करतो, असं आवाहन करतो, येत्या काळात जर 4 दिवसात त्याला फाशी आणि नाही तर त्याला गोळ्या नाही घातल्या तर इथं पण बिहार व्हायला वेळ लागणार नाही. कारण दलित पॅंथर हा 1972चा इतिहास आहे. दलित पॅंथरला हलक्यात घेऊ नका. दलित पॅंथर पुन्हा रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन करण्यासाठी कायम सज्ज आहे. आज या बोपोडी चौकातून आवाहन करतो, बघा माझी माई माऊली 3 वर्षाची, 4 वर्षाची, 2 वर्षाची आज कशासाठी रस्त्यावर उतरली? अरे सगळ्यांना माई बापांना सगळ्यांच्या पोटीला पोरगी दिली, सगळ्यांना मुलगी हवी, बहीण हवी, आई हवी. अरे मग माई माऊलींना एवढं बी कळलं का आज रस्त्यावर उतरलं पाहिजे? 3 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार होतोय. हा, अरे एवढंच नाही तर तो हरामखोर दगडाने खेचून मारतोय. अरे त्याला खेचून मारा ना. अरे आमच्या ताब्यात द्या. पॅंथर बघा एका सेकंदात त्याला कसा खेचून खेचून मारतो. परत एकदा आवाहन करतो, दलित पॅंथर थंड बसणार नाही. माझ्या मागे घोषणा द्या. आपण या घटनेचा जाहीर निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.